आता एक महत्त्वाची बातमी, Operation Sindoor संदर्भात विशेष अधिवेशन बोलावण्याची गरज नाही अशी भूमिका Sharad Pawar यांनी मांडलेली आहे. लेख लिहून वर्धापन दिनी Sharad Pawar यांची ही भूमिका समोर येते. विरोधकांची अशी मागणी गरजेची नाही, विषय अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यावर खुली चर्चा होऊ शकत नाही असं मत सुद्धा लेखाच्या मार्फत Sharad Pawar यांनी मांडलंय. 10-12 लोकांना बोलावून नेमकं काय झालं आहे ते सांगावं तेवढं पुरेसं आहे असंही त्यांनी आपल्या लेखात म्हटलेलं आहे. Operation Sindoor संदर्भात आता ही भूमिका Sharad Pawar यांची समोर येते. विशेष अधिवेशन बोलावण्याची गरज नाही असं त्यांनी म्हटलंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, खरं तर Sharad Pawar यांच्या भूमिकेकडे या सगळ्या विषयामध्ये लक्ष होतंच आणि आता विशेष अधिवेशन बोलावण्याची गरज नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय.
आणि तो लेख आहे आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने लोकांसाठीचा संदेश. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की Operation Sindoor संदर्भात माहिती मिळण्याकरता सरकारनं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी विरोधकाकडून करण्यात येते. मात्र अशी विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज नाही. विशेष अधिवेशनाला माझा विरोध नाही, पण हा विषय अत्यंत संवेदनशील असल्यानं त्यावर खुली चर्चा होऊ शकत नाही. याच्या आधी एक दोन वेळेला असे प्रकार झाले आहेत. त्यावेळेला संरक्षण मंत्र्यांनी मला आणि काही लोकांना बोलवलं, काय प्रकार झाला त्याची माहिती दिली. कारण या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. नेमकं काय घडलं हे सरकारनं विशेष अधिवेशनात सांगावं अशी सर्वांची अपेक्षा असणार, पण त्याबाबत बोलण्यावर मर्यादा येतील. त्याच्याऐवजी 10-12 लोकांना बोलवा आणि त्यांना माहिती द्या. आता एक लक्षात घ्या की काँग्रेस पक्ष राष्ट्रीय पातळीवरती विशेष अधिवेशनाची मागणी लावून आहे. त्याबरोबरच त्यांच्या घटक पक्षाचे इतर लोकही असं म्हणतात की एक विशेष अधिवेशन व्हायला हवं, किती विमानं पडली, काय घडलं आहे, आपलं किती नुकसान झालं आहे याची माहिती द्या. अशा वेळेला जे एकेकाळी त्यांचे कन्व्हिनर होते त्या युपीएचे सगळ्यात मोठे नेते Sharad Pawar लेख लिहून असं म्हणतायत की अशा पद्धतीनं विशेष अधिवेशनाची गरज नाही आणि त्यामुळं आजचा दिवस महत्वाचा आहे. आणि त्यासोबतच याच पुस्तिकेमध्ये अजित पवारांवरती जे कार्टून प्रकाशित करण्यात आलेलं आहे तेही खूप रंजक आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर मविआच्या मागणी विरोधात आता ही Sharad Pawar यांची भूमिका समोर येते. ऑपरेशन सिंदूरवर विशेष अधिवेशनाची गरज नाही असं स्पष्ट मत आता Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. 10-12 लोकांना बोलावून नेमकं काय झालेलं आहे ते सांगावं तेवढं पुरेसं आहे असा सल्ला सुद्धा या लेखाच्या मार्फत Sharad Pawar यांनी दिला.